के साथ दारू प्यायला हॉटेलत जागा दिली आणि दोन मालक आणि गुन्हा सोलापूर पुणे महामार्गावरील हॉटेलमध्ये दारू विक्री करून तेथेच पिण्यास परवानगी देणाऱ्या दोन मालक व तीन ग्राहकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्यांना न्यायालयाने एकोणसाठ हजार रुपयाचा दंड ठोठवला आहे ही कारवाई शुक्रवारी सायंकाळी करण्यात आली शिवाजीनगर बाळे येथील हॉटेल मनोरमा या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे दुय्यम निरीक्षक अंजली सर्वदे यांच्या पथकाने धाड टाकली तेव्हा चालक विश्राम मूलचंद यादव वयवर्ष पस्तीस हा ग्राहकांना दारू पिण्याची व्यवस्था करून देत होता कारवाईत सुनील शंकर भोसले वयवर्ष चव्वेचाळीस राहता ढोमणेनगर बाळे विशाल सुरेश जेधे वयवर्ष पस्तीस राहता पद्मावतीनगर बाळे या दारू पिणाऱ्या दोघांना अटक केली व त्यांच्या ताब्यातून दारू व अन्य वस्तू जप्त करण्यात आल्या सोलापूर वारशी रोडवरील खेडगावच्या हद्दीतील हॉटेल राजमध्ये दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध यांच्या पदकाने शुक्रवारी रात्री नऊ वाजता धाड टाकली तेव्हा धाबा हनुमंत तांदळे वयवर्ष चोपन्न राहता तोडकर वस्ती बाळे मद्यपी ग्राहक नेताजी खताळ वयवर्ष चव्वेचाळीस राहता खेड या दोघांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याचे कलम अडुसष्ट व चौऱ्याऐंशी अन्वे गुन्हा दाखल करण्यात आला आहे ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपाधीक्षक संजय पाटील निरीक्षक जगन्नाथ पाटील निरीक्षक अंजली सरवदे सुखदेव सिद्धी यांच्या पथकाने पार पाडली